आवाज कुणाचा?
मराठी माणसाचा, मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा.
सोलापूर शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मनसे पदाधिकाऱ्यांची ऐतिहासिक बैठक संपन्न झाली. अजय दासरी यांच्या निमंत्रणावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विनायक महिंद्रकर यांच्यासह शिवसेनेचे प्रतापभाऊ चव्हाण, भैया धाराशिवकर यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांची ही बैठक झाली. या बैठकीमध्ये मराठीच्या भाषेवर आपण एकत्र येणार आहोत असं प्रतिपादन यावेळी करण्यात आलं.
आज महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचं स्वप्नपूर्ती झाली असं म्हणायला हरकत नाही. आज मी बाळासाहेबांच्या फोटोच्या बाजूला उभारलो आहे, तर मला एकच असं वाटतं आहे की बहिणाबाई चौधरींनी एक कविता लिहिली होती. ती कविता अशी होती, सांग सांग अशी कशी जादू झाली, झाड निघून शानं गेलं, मागं उरली सावली. जागेवर झाड तर दिसत नाही या, पण सावली तर दिसाली. तर खऱ्या अर्थाने ही जी सावली आहे, ही बाळासाहेबांची सावली आणि त्या विचारांनी प्रेरित होऊन आज सुद्धा एवढे कुटुंब उभारतेत, ही म्हणजे शब्दात न सांगता येणारी गोष्ट आहे. आणि त्या सावलीतच आम्ही ह्याच्या पुढं काम करावं आणि अशी संधी माननीय राजसाहेबांनी, माननीय उद्धव साहेबांनी आम्हाला द्यावी, हेच मी तुम्हाला एवढं सांगतो.
वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी नतमस्तक होऊन 5 तारखेला मुंबईमध्ये जो विजय मेळावा झाला मराठी माणसांचा, त्या मेळाव्यानंतर सोलापूर शहरामध्ये सुद्धा, जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आपण एकत्र करावं या हेतूनं आम्ही आज मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संपर्क कार्यालयामध्ये चहापानासाठी आमंत्रित केलं आणि एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण केली. भविष्यामध्ये आजपासून दोन्ही भाऊ भाऊ ज्याप्रमाणे एकत्र आले, ज्या विषयावर एकत्र आले, त्याच विषयावर आम्ही इथे मराठी भाषा, महाराष्ट्र धर्म आणि मराठी संस्कृती जपण्यासाठी, जतन करण्यासाठी, या संस्कृतीच्या विरोधात जे कोणी येतील त्यांचा सडेतोडपणे त्यांना नायनाट करून मराठी भाषा आणि मराठी संस्कृती टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्न करायचा आहे, असं सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे या पुढच्या काळामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि त्याचप्रमाणे नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजजी ठाकरे या दोघांनी मिळून जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभारणार आणि युती किंवा आघाडी होईल किंवा नाही होईल, परंतु या विचारासाठी आम्ही एकत्रितपणे सोलापूरच्या विकासासाठी, सोलापूरच्या मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी एकत्र राहायचं आम्ही ठरवलेलं आहे.
यावेळी मनसे अध्यक्ष विनायक महेंद्रकर, प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख, अमर कुलकर्णी, जयवंत हाके, संतोषकुमार घोडके, प्रकाश कोळी, गजबार सर, जितेंद्र टेंभुर्णीकर, रोहित कलशेट्टी, प्रताप चव्हाण, दत्ता गणेशकर, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, शरणराज केंगणाळकर, शशिकांत बिराजदार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.